रत्नागिरी प्रमाणे जत पूर्व पोल उभारण्यासाठी अन्य तालुके, जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी नियुक्त करावेत, हभप तुकाराम बाबा महाराज यांची मागणी. वादळी वाऱ्यानं 200 पोल पडली. जत तालुक्यात वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालंय. विजेचे खांब पडल्यानं आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसल्यानं ज्या भागात पाणी आहे तिथं सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळं वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आव्हान संख महावितरण समोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा, यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी, कर्मचारी नियुक्त करावेत, अशी मागणी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे. आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आली नाहीये. लोकांचे हाल होत आहेत. प्यायला पाणी नाहीये, घरात वीज नाहीये, अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत. रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी 2-2 महिने त्या भागात होते. आता जतवर ही बिकट वेळ आली आहे, तेव्हा रायगडला जसं बदली कर्मचारी बोलावून घेऊन वीज सेवा सुरू केली, तसंच जत पूर्व भागात करावं. पोल उभारण्यासाठी अन्य तालुके, जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी नियुक्त करावेत, अशी मागणी हभप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. यावेळी बिरू कुळाल, सदाशिव थोरात, बाळू थोरात, मल्हारी थोरात, नामदेव कुळाळ, भगवंत राठोड, मल्लू राठोड, रामचंद्र राठोड, सदाशिव राठोड, ऋषी दोरकर, पिंटू मोरे, महांतेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल 8 दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे 200हून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून 2 महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एकदम दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन 200हून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही. एका एकाच्या घरामध्ये 4-4 5-5 जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो, पण जनावराला विशेष.